नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत यंदाच्या अश्विन अमावस्येचं विशेष महत्त्व आणि लक्ष्मीपूजन नेमकी कधी करावा. अश्विन अमावस्या ही हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र आणि शुभ स्थिती मानली जाते. दिवाळीच्या पाच दिवसांच्या उत्सवात लक्ष्मीपूजन हा सर्वात महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी देवी lakshmi पृथ्वीवर अवतरते आणि ज्या घरात स्वच्छता, शुद्धता आणि श्रद्धा असते तिथे ती कायमस्वरूपी वास करते असं म्हणलं जातं. पण यंदा अमावस्येचे दोन दिवस असल्याने अनेकांमध्ये प्रश्न आहे, लक्ष्मीपूजन नेमकं कधी करायचं? पंचांगानुसार अश्विन अमावस्या सोमवार दिनांक वीस ऑक्टोबर रोजी दुपारी तीन वाजून पंचेचाळीस वाजता सुरू होईल आणि मंगळवार एकवीस ऑक्टोबर रोजी संध्याकाळी पाच वाजून पन्नास मिनिटे वाजता संपेल. धर्मशास्त्रानुसार सूर्योदयानंतर जी स्थिती दिसते ती स्थिती मान्य असते. म्हणूनच एकवीस ऑक्टोबर मंगळवारची अमावस्या ही लक्ष्मीपूजनासाठी योग्य आहे. लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटे ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटे या काळात प्रदोषकाल आणि वृषभकाल हा सर्वात शुभ वेळ मानला गेला आहे. या वेळेत पूजन केल्यास माता लक्ष्मीची स्थिर कृपा प्राप्त होते. पूजा कशी करावी? नंबर वन, सर्वप्रथम घराची नीट स्वच्छता करून उत्तर दिशेला चौरंग ठेवावा. नंबर दोन, त्यावर लाल वस्त्र अंथरून कलश ठेवावा. नंबर तीन, या कलशात तांदूळ, नाणं, विड्याची पानं आणि पाणी भरून नारळ ठेवा. नंबर चार, देवी lakshmi, गणपती आणि कुबेर यांच्या मूर्ती किंवा फोटो समोर ठेवा. नंबर पाच, दीप प्रज्वलित करून प्रथम गणेश पूजन, नंतर लक्ष्मीपूजन करा. मंत्र ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जपावा. सा नंबर सहा, त्यानंतर नैवेद्य, फुले, फळ आणि मिठाई अर्पण करावी. नंबर सात, शेवटी लक्ष्मीची आणि गणपतीची आरती करून सर्वांना प्रसाद वाटावा. लक्ष्मीपूजनाचं महत्त्व. ही पूजा केल्याने घरात धन, समृद्धी, आरोग्य आणि मानसिक शांती नांदते. या दिवशी लावलेले दिवे म्हणजे अंधारावर प्रकाशाचा विजय आणि तोच दिव्यांचा सण आपल्या जीवनात उज्ज्वलतेचा संदेश देतो. म्हणून लक्षात ठेवा, एकवीस ऑक्टोबर मंगळवार सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटे ते स आठ वाजून चाळीस मिनिटे हा आहे तुमच्या घरासाठी स्थिर lakshmi आगमनाचा शुभ क्षण. आपण यानंतर बघूया लक्ष्मीपूजन कथा. प्राचीन काळी एका गावात एक गरीब प्रा गरीब पण प्रामाणिक ब्राह्मण राहत होता. तो रोज देवाची उपासना करायचा, पण त्याच्या घरी नेहमी अन्न व पैशांची कमतरता असे. दिवाळी आली होती. गावातील सगळीकडे दिवे, फटाके, आनंद होता. पण त्या ब्राह्मणाच्या घरी ना तेल, ना दिवे, ना अन्न.
त्याची पत्नी म्हणाली, आज सर्वत्र लक्ष्मीपूजन चालू आहे, पण आपल्याकडे काहीच नाही. आपल्याला श्री lakshmi देवी रागावली असावी. ब्राह्मणाने शांतपणे डोळे मिटले आणि मनोभावे प्रार्थना केली, हे देवी lakshmi, मी तुझी पूजा करायला श्रीमंत नाही, पण माझं मन तुला अर्पण करतो. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन lakshmi देवी प्रकट झाली. ती म्हणाली, वत्सा, तू मनापासून माझी पूजा केलीस. धन नसतानाही तू श्रद्धा ठेवलीस, म्हणून मी तुला वरदान देते. आजपासून तुझ्या घरी कधीच दारिद्र्य येणार नाही. इतकं सांगून देवी अदृश्य झाली. आणि आश्चर्य म्हणजे त्यांच्या घरात सुगंधी प्रकाशाने भरभरून गेलं. भांडी आपोआप सोन्याने चमकू लागली. धान्याने कोठार भरलं. त्या दिवसापासून कार्तिक महिन्याच्या अमावस्येला म्हणजे दिवाळीच्या तिसऱ्या दिवशी लोक लक्ष्मीपूजन करतात. कारण या दिवशी देवी lakshmi पृथ्वीवर फिरते आणि ज्या घरात स्वच्छता, प्रकाश आणि श्रद्धा असते तिथे ती स्थायिक होते.